नमस्कार, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट. गेल्या अनेक दिवसापासून अनेक व्हिडिओ पाहिले असतील की लाडकी बहीण चौदावा हप्ता या दिवशी पडणार, परंतु अनेक महिलांच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता आलेला नाही. याचे अनेक कारणे आहेत व चौदावा हप्ता कोणाला मिळाला आहे हे पाहूयात. सर्वप्रथम चौदावा हप्ता न मिळण्याची कारणे. कारण एक, सध्या तुमचे बँक खाते डीबीटीला लिंक होते ते अनलिंक होणे. कारण दोन, एकाच घरात रेशन कार्डवर तीन पेक्षा जास्त महिलांची नावे असणे. कारण तीन, घरात सरकारी कर्मचारी असणे. या तीन कारणांमुळे चौदावा हप्ता महिलांना मिळाला नाही. तर चौदावा हप्ता कोणाला मिळाला हे पाहूयात. एक, ज्या महिलांचे खाते डीबीटीला लिंक आहेत अशा महिलांना. दोन, ज्या महिलांच्या घरात रेशन कार्डवर एक किंवा दोन महिलांची नावे अशा महिलांना. तीन, ज्या महिलांच्या घरात एक लाख वीस हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा महिलांना चौदावा हप्त्याचा लाभ मिळाला आहे. तुम्हाला चौदाव्या हप्त्याचा लाभ मिळाला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तर चौदावा हप्ता मिळण्यासाठी काय करावे हे पाहूयात. एक, बँकेमध्ये जाऊन आपले खाते डीबीटीला लिंक करून घ्यावे. दोन, तुमचे कुटुंब वेगळे असेल तर रेशन कार्ड ही विभक्त करून घेण्यात यावे. तीन, तुमच्या अर्जामध्ये अजून काही अडथळे आहेत का याची पाहणी पंचायत समिती किंवा जिल्हा कार्यालय येथे करण्यात यावी. वरील उपाय केल्यास तुमच्या चौदावा व पंधरावा हप्ता एकाच वेळेस वितरित केले जातील किंवा या आधीचा हप्ताही पडला नसेल तर सर्व हप्ते एकाच दिवशी वितरित केले जातील. तर या व्हिडिओमध्ये चौदावा हप्त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही पाहिलीच असेल. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.